नमस्कार, पुन्हा एकदा पुण्यातल्या प्रकरणावर बोलावं लागेल, कारण पुण्याच्या प्रकरणाचा आधार घेऊन बदनामी करण्याची मोहीमच चाललेली आहे. होय, मोहीमच चाललेली आहे. काहीही करायचं आणि पुण्यात भारतीय जनता पक्षाला, खास करून देवेंद्र फडणवीसांना बदनाम करायचं, यासाठीची सूत्रबद्ध योजना चालू आहे. मग हे सांगा ना, मग हे बघा ना. आपण तर ते मोहोळ आणि धंगेकर यांच्यातला वाद बघितलेला आहेच आहे. या सगळ्या विषयांच्या वादामध्ये मला काही प्रश्न उपस्थित करायचे आहेत. त्या प्रश्नाचं उत्तर काही मंडळींनी देणं आवश्यक आहे. दोन पब सील झालेत, दोन पब सील झालेले आहेत. एक पब आहे ओकवूड आणि दुसरा पब आहे कोझी. या कोझी आणि ओकवूड पबच्या बाबत काही गोष्टी स्पष्ट झाल्या पाहिजेत. हा जो ओकवूड नावाचा पब आहे तो कोणाच्या मालकीचा आहे, त्याचा मालक कोण आहे, या प्रश्नाचं उत्तर शोधलं पाहिजे. जर त्या पबचा मालक एक कंपनी असेल, कोणती काय पंचशील का काहीतरी कंपनी आहे काय, मला ते लवकर कंपन्यांची नावं इंग्रजीतली घेता येत नाहीत, पण पंचशील का कोणीतरी एक कंपनी आहे असं म्हणतात. जर ओकवूड पबच्या पंचशीलच्या जागेत असेल किंवा पंचशीलच्या मालकीचा असेल तर पंचशील नावाची कंपनी कोणाच्या मालकीची आहे? सोपं आहे. या कंपनीमध्ये कोणाची भागीदारी आहे, चालवतोय कोण हे कळलं पाहिजे. मी पबची मालकी का विचारतोय ते लक्षात घ्या. सतत एक बोंब केली जाते, पुण्यातलं नाईट लाईफ, पुण्यातलं नाईट लाईफ, पोलीस काय करतात, पोलीस काय करतात. अरे Mumbai त नाईट लाईफ पाहिजे म्हणून कोण बोंबलत होतो हे तुम्हाला सगळ्यांना चांगल्या लोकांना ठाऊक आहे. Mumbai त नाईट लाईफ पाहिजे, 24 आवर Mumbai जागी पाहिजे, कभी न सोनेवाला शहर Mumbai बनलं पाहिजे. तसं कभी न सोनेवाला शहर Pune बनलं पाहिजे. ते कभी न सोनेवाला शहर बनो की न बनो, लेकरं पुण्यात गेलेत म्हणल्यावर मायबापाला कभी न सोनेवाले मायबाप अशी म्हणायची अवस्था मात्र नक्की येते. कारण बिचाऱ्यांना झोपच लागत नाही, लेकरं काय करणार याचा अंदाजच येत नाही. त्यामुळे त्यांना गुपचूप हे सहन करण्याशिवाय पलीकडे दुसरा कुठला पर्याय उरलेला नसतो. कभी न सोनेवाले मायबाप म्हणतात. मग हे सगळं करणारं कोण आहे? मालकी कळली पाहिजे. ज्यांना Mumbai त नाईट लाईफ हवी आहे त्यांच्या जवळच्या माणसांच्या भागीदारीतले पब पुण्यात चालतात. पुण्यात राजकीय वजन कोणाचे, Pune कोण नियंत्रित करतं आणि या कंपन्यांच्या मध्ये भागीदारी कोणाची आहे, इथे पब कोण चालवतं हे स्पष्ट करून घेणं आवश्यक आहे. आणि ज्या दिवशी हे स्पष्ट होईल त्या दिवशी हे पब रात्री उशिरा चालतात कसे, यांना कोण अभय देतं, यंत्रणेवरती कोणाचा दबाव असतो, या सगळ्या गोष्टी आपोआप स्पष्ट व्हायला लागतील. मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये पुण्यातल्या नळ स्टॉप जवळच्या एका वसाहतीचा फोटो दाखवला होता आणि तेही दाखवलं होतं. तिथे वसाहतीची परवानगी नसताना तिथे हॉटेल चालवायला आणि 24 our hotel चालवायला परवानगी मिळते कशी? कशी मिळते? आणि माझे तर काही अजून प्रश्न आहेत. जे तक्रार करते असतात आणि जे सांगतात त्यांची नावं काय जरा नीट तपासून बघा. मैंने देखा बहुत कुछ हो रहा था, ये हम बाहर निकले तो कुछ भी नहीं हुआ, हे सगळे का बरं रे बाबा? कसं काय एवढा गलका करणारे गोंधळ करणारे हे का असतात? हा प्रश्न तुमच्या समोर उपस्थित राहत नाही का? आणि तो उपस्थित झाला पाहिजे. भागीदारी कोणाची, गलका कोण करताय, चालवतोय कोण आणि बदनामीसाठीचं षडयंत्र कोण आखतंय हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ते ब्रह्मा रिअलिटी नावाची एक कंपनी आहे. त्या ब्रह्मा रिअलिटी सोबत ते विशाल अग्रवाल त्यांच्यासोबत संबंध कोणाचे आहेत, कोण कोण त्यांना अभय दिलेलं होतं आतापर्यंत, त्यांच्या सोबत असलेली माणसं कोणाच्या सोबत आहेत याचा अंदाज आहे. मला अजून एक काहीतरी प्रकरण आठवतं रुपी बँकेच्या संदर्भातलं, म्हणजे उगाच सांगून ठेवतो हा. रुपी बँकेचं एक मोठं कर्ज दुसऱ्याच्या नावावर घेणारा एक व्यक्ती होता आणि प्रयत्न करून सुद्धा ते कर्ज फेडलं नव्हतं. ते कोण होता हे तपासून बघा, तुमच्या लक्षात येऊन जाईल की कोणाचे वैर कुठे निघतायत आणि काय काय चाललेलं असतं सगळं, ते कुठे कुठे वैर काढण्याचे उद्योग चालू असतात. या विशाल अग्रवालचे फंडे वेगळेच आहेत, त्यांच्या वडिलांचे फंडे वेगळेच आहेत. म्हणजे बाप, मुलगा, बाप आणि आजोबा या तिघांचेही फंडे आहेत. या विशाल अग्रवालचे वडील सुरेंद्र अग्रवाल यांच्यावरती एक गुन्हा दाखल आहे. छोटा राजनच्या सोबत मिळून 2008 मध्ये खुनाचा प्रयत्न करण्याचा गुन्हा आहे. छोटा राजनला सुपारी दिली होती म्हणे. आता 2008 ला देवेंद्र फडणवीस ना मुख्यमंत्री होते ना राज्याचे गृहमंत्री होते. 2008 ला राज्याचा मुख्यमंत्री कोण होतं, गृहमंत्री कोण होतं, कोणत्या पक्षाचा होता, कुणाचं कंट्रोल चालू होतं हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. म्हणजे अग्रवाल परिवार हा सदोदित वादात असलेला परिवार आहे, सदोदित वादात. आणि पुन्हा सांगतोय, पुण्यातल्या रिअल इस्टेट मधली गुन्हेगारी या पातळीवर गेलेली आहे. ताबे घेणं, कब्जे मिळवणं, ट्राय पार्टी अग्रीमेंट करणं, तिघांच्या अग्रीमेंट मधून इकडचं तिकडं करणं, हे एवढ्या पातळीवर गेलेलं आहे की त्यात सगळी गुन्हेगारी आणि बजबजले पण आलेलं आहे.
यासाठी काही खास माणसं पदरी बाळगावी लागतात. या विशाल पाटलांचा एक वकील आहे, विशाल अग्रवालांचा एक वकील आहे पाटील नावाचे, आणि या पाटील नावाच्या वकिलांचा एक फोटो मी तुम्हाला दाखवतोय. मागच्या व्हिडिओत दाखवलाय, तो लाल रंगात एक व्यक्ती दिसतोय आणि त्याच्या बाजूला कोण आहे तुम्ही बघून घ्या. मग या अग्रवालांचा वकील यांचा खास असतो. या कोझी पबचा मालक कोण आहे जरा तेही बघून घ्या. तुम्हाला फोटोमध्ये दिसेल की कोझी पबच्या मालकाच्या गळ्यामध्ये कोणाचा रुमाल आहे, काय चिन्ह लावून तो फिरतोय, कधीपासून फिरतोय. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळावी नाही वाटत का आपल्याला? का मिळालीच नाही पाहिजेत? वाटेल ते घडलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे विषय येणार. म्हणजे ते तुम्हाला ते आठवतंय मागच्या वेळेला मी ते प्युअर ओनियन कंपनी सांगितलं होतं, प्युअर ओनियन कंपनी, आणि या कंपनीचे संबंध एका पेट्रोल पंपवाल्याशी जोडले होते त्या बायपासवरच्या. त्याचे संबंध कुणाकुणाशी आहेत, तो कुणाच्या गाड्या विकत घेतो, कुणाच्या नावावर घेतो, कुणाला विकतो, याच्या काही अंदाज आहे पुणेकरांना? म्हणजे या सगळ्या लोकांना सांभाळणारी, मोठं करणारी माणसं या प्रकरणात गप्प आहेत. काही मुद्दाम लोक बोलायला सोडलीत. अनिल देशमुखांना गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या वरती राग काढायचा तेवढा त्यांनी काढला, पण मला या प्रकरणामध्ये शरद पवारांचं वक्तव्य दाखवा, सुप्रिया सुळेंचं वक्तव्य दाखवा. का गप्प आहेत हे? यांना का बोलावं वाटत नाही? का या प्रकाराचा निषेध व्यक्त करून पब बंद करा म्हणावं वाटत नाही? 10 वाजता 11 वाजता पब बंद झाले पाहिजे अशी मागणी शरद पवार आणि सुप्रिया सुळे करताना का दिसत नाहीत? काही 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 डोक्याला विचार करण्यासारखा विषय आहे. केवळ एका प्रकरणाचं निमित्त करून व्यवस्थेलाच बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे, कारण ही व्यवस्था त्यांनी घालून दिली आहे. लूप होल कुठे कुठे आहेत ते माहित आहे आणि कुठे कुठे बदनामी केली जाऊ शकते हे माहित आहे. त्यासाठीचे प्रयत्न आपल्या लक्षात आले पाहिजेत, इतकंच मला सांगायचं आहे. नमस्कार.